सयाजी शिंदेना सांगा ना, ईदच्या टायमाला जाऊन थोडे पाच बकरे माझे वाचव, वाचव. सांग ना, ते रक्त जे वाहतंय, हा, त्यांना सांग ना, एवढे मोठे कलाकार आहेत, हा, मोठे मोठे पिक्चर ते देतात, मिठी मारा ना तिथे जरा जरा बकऱ्याला जाऊन, हा, दाखवा त्याचा एक फोटो असे देतील, मिठी मारा बकऱ्याला जाऊन जरा. उगाच सगळं प्रेम, सगळं पर्यावरण, सगळं हे माझं एवढं पर्यावरणवर प्रेम करायचं का? नक्की करायचं. आपल्याला झाडं पाहिजे तर फुल स्टॉप. पण तेच प्रेम त्याच्या टायमाला दाखवा, बकरीच्या टायमाला दाखवा, मला काही प्रॉब्लेम नाही. ईदच्या टायमाला दाखवा, दुसऱ्या टायमाला काही प्रॉब्लेम नाही. ती ज्या कारणासाठी होते ते कुंभमेळाचा त्याच्यात कारण आहे. त्याच्यामध्ये फार विचारपूर्वक जी कुंभमेळाची कमिटी आहे, जे काही लोक निर्णय घेत, त्या लोकांनी फार विचारपूर्वक त्या गोष्टी केलेल्या आहेत. हं? आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुंभमेळाला बदनाम करायचं, हा एक कलमी कार्यक्रम. कधी कोण आता जेव्हा उत्तर प्रदेशला होत होतं तेव्हा पाण्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलायचं, हा, पाण्याला खाज येते, या येते त्या. आता इथे कुंभमेळ्याला येते, इथे झाडाबद्दल, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत कधी हजवर बोलताना दिसता? हिंमत आहे तुमची? परत घरी जाणार नाही. जसं मराठीचा भाषेचा मुद्दा फक्त हिंदू हिंदू साध्या गरिबांनाच मारायचं, कधी नल बाजार आणि भेंडी बाजारला जायचं नाही ना, हा तसाच विषय आहे, हा मुद्दा तोच आहे. सांगा जरा आहे ना, बकरीच्या टायमाला बकरे वाचवा आणि मग दाखवा छाती ताण करून थोडी. मग हो, तुम्ही आता पुढच्या वेळी बकरे देतात ना, आपण जरा सांगू, इथे इधर इधर बकरा कट रहा है, जाओ उधर. कसे गायब होतील बघा, झाडाच्या मागे कसे लपतील बघा. त्यासाठी त्यांना झाड पाहिजे लपण्यासाठी. हा? कधी नळ बाजार, भेंडी बाजार या सगळ्या ह्याच्यात जायचं नाही. गरिबांना मारायचं आणि स्वतः दाखवायचं आम्ही एवढं कोण मोठं आहे.